चंद्रपुरात वनविभाग करणार हमखास व्याघ्रदर्शनाची सोय. 515 एकर परिसरात साकारणार चंद्रपूर टायगर सफारी. वन्यजीव शुश्रूषा केंद्रासह साकारणार अमेरिकन आफ्रिकन सफारी उभारली जाणार आहे. चंद्रपूर वाघांचा जिल्हा आहे. गेली 40 वर्ष उत्तम वने आणि वन्यजीव व्यवस्थापनामुळे जिल्ह्यात वाघांची संख्या वाढली आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामुळे यात नियोजनबद्धता आली आहे. अशातच प्रादेशिक वनात सहज वावरणाऱ्या वाघ आणि इतर वन्यजीवांशी मानवाशी होणारा संघर्ष ग्रामस्थांचा जीवावर उठला आहे. त्यामुळे यावर मात करण्यासाठी वाघांचं स्थलांतर केले जात आहे. मात्र एकीकडे समस्याग्रस्त वाघ बिबटे यांना पकडून त्यांना या टायगर सफारीत सोडत पर्यटकांना पिंजरा असलेल्या वाहनातून फिरवत सफारी घडविण्यासाठी वनविभागाने पावलं उचलली आहेत. यासाठी वनविकास महामंडळाला जबाबदारी देण्यात आली आहे. याच ठिकाणी एक मोठे वन्यजीव शुश्रूषा केंद्र देखील उभारले जाणार असून देशविदेशातील पर्यटकांना उत्तम विरंगुळा केंद्र म्हणून चंद्रपूर टायगर सफारी विकसित केली जाणार आहे.
चंद्रपूरमध्ये या ठिकाणी 506 हेक्टर जागेमध्ये, 515 एकर जागेमध्ये ही टायगर सफारी व ॲनिमल रेस्क्यू सेंटर होत आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की याचे MD म्हणून झुरमुरे साहेब आहे, जे चंद्रपूरचे सुपुत्र आहे. या सगळ्या वन विभागाच्या FDCMच्या इनिशिएटिव्हमुळे या ठिकाणी ही टायगर सफारी करण्याचा जो आपल्या चंद्रपूरकरांची मागणी आहे, आपला संकल्प आहे, तो पूर्ण होताना दिसतो आहे. आज याला आजच नॅशनल झू अथॉरिटी जे दिल्लीला आहे, 2 दिवसापूर्वी 3 दिवसापूर्वी मी दिल्लीला जाऊन बैठक घेतली आणि त्याचा सुद्धा क्लिअरन्स त्यांनी देण्याचं मान्य केलं आहे. आणि त्याची गरज लक्षात घेता जे MD आहेत झुरमुरे साहेब, ते या ठिकाणी चंद्रपूरला आले, त्यांनी या जागेची पाहणी केली आणि या अनुषंगिक कामं लवकर सुरू करण्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मी झुरमुरे साहेबांचं या ठिकाणी चंद्रपूरकरांच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करेल, कारण की चंद्रपूर हे वैशिष्ट्यपूर्ण शहर आहे. या ठिकाणी आर्किओलॉजिकल टुरिझम होऊ शकते, स्पिरिच्युअल टुरिझम होऊ शकते, सोशल टुरिझम होऊ शकते, इंडस्ट्रियल टुरिझम होते आणि वाईल्ड लाईफ तर मोठ्या प्रमाणामध्ये. आणि म्हणून ही वाईल्ड लाईफ ताडोबाचा जो पर्यटक आहे, जो टुरिस्ट आहे, तो चंद्रपूरमध्ये यावा यासाठी ही tiger safari, American safari, African safari जी या ठिकाणी प्रस्तावित आहे ती 500 एकर जागेमधली, त्याच्यामुळे चंद्रपूरचं टुरिझम वाढेल, चंद्रपूरला रोजगार मिळेल देणारा, चंद्रपूरचं चित्र बदलवणारा हा प्रकल्प आहे. त्याच्यासाठी झुरमुरे साहेब या ठिकाणी विशेष प्रयत्न करून हा लवकरात लवकर पूर्ण व्हावा या दृष्टिकोनातून ते प्रयत्नरत आहे. मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.
हा सर, हा प्रस्ताव काय आहे नेमकं, कशा प्रकारे आपण काय चालू?
आता आपल्याला चंद्रपूर जिल्ह्याची जी परिस्थिती आहे ती आपल्याला माहिती आहे. ताडोबामध्ये जी संख्या, वाघांची संख्या अफाट पद्धतीने वाढलेली आहे, टायगर आणि बिबटे यांना तिकडनं जे लोकांचा मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट जो आहे तो सॉल्व्ह करावा. तसं चंद्रपूरला ताडोबामध्ये जे लोक येतात कधी त्यांना टायगर दिसत नाही, त्याच्यामुळे ते हिरमुसले जातात. या दोन्हीचा उद्देश एकत्रित करून आपण ज्या ठिकाणी 515 एकरवर आपण एक टायगर सफारी रेस्क्यू सेंटर अशा पद्धतीचा आपण एक प्रयोग करतो आहे. याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण 40 हेक्टर जागेवर रेस्क्यू सेंटर, म्हणजे 100 एकर जागेवर आपण रेस्क्यू सेंटर आणि त्या ठिकाणी जी असे ज्या ठिकाणी मानवावर हल्ला केलेला आहे, मॅन इटर झालेले लोक आहेत, त्या सर्वांना आपण त्या रेस्क्यू सेंटरमध्ये त्यांना ट्रीटमेंट देऊ आणि व्यवस्थित झाल्यानंतर त्यांना आपण चांगल्या ठिकाणी त्यांना शिफ्टिंग करू. आपला पहिला टप्पा. सेकंड टप्प्यामध्ये आपण ज्याच्यामध्ये माणूस पिंजऱ्यामध्ये राहील आणि टायगर खुल्यामध्ये राहील अशा प्रकारची टायगर सफारीचा आपला एक कंपोजिट प्लान आहे. तो आपण ज्या जागेवर उभा आहे त्याच्या मागच्या बाजूला जे आहे त्या ठिकाणी टायगर सफारीचा कॉन्सेप्ट आहे. त्यानंतर इथं आलेल्या स्थानिक लोकांना तसे बाहेरच्या लोकांना जे आहे तो याचा बेनिफिट व्हावा याच्याकरता आपण ऑस्ट्रेलियन ट्रेल पण त्या ठिकाणी करतोय, साऊथ अमेरिकन सफारी करतोय. मुलांसाठी विविध एन्व्हायरमेंटशी संबंधित जे गेम उपक्रम आहे ते आपण जवळपास 50 हेक्टरवर म्हणजे जवळपास 125 एकरवर ती जागा करतोय. इथल्या लोकांना हेल्थ कॉन्शियस राहावे याच्याकरता पंचकर्म ट्रॅक राहील त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर इंडियन वॉकिंग ट्रेल राहील, अशा प्रकारचे विविध कंपोनंट्स आपण करतो आहे. आणि जागेची जी टोपोग्राफी आहे त्याच्यामध्ये काही इथं जुन्या माइन्सचा जो एक्स्ट्रॅक्ट केलेला एरिया आहे तो आणि काही सखल भाग जो आहे त्या ठिकाणी आपण आणखी त्याला खोल करून नॅचरली आपण त्या ठिकाणी वॉटर रिझर्वायर तयार करणार आणि ते बोटिंगची व्यवस्था करणार. म्हणजे सर्वांगीण या ठिकाणी व्यक्ती आला तर एक दिवस दोन दिवस या ठिकाणी राहू शकेल. ताडोबामध्ये त्याला वाघ दिसला नाही तर या ठिकाणी येऊन वाघ बघू शकेल. जे मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्टमधले जखमी वाघ आहेत त्या लोकांना या ठिकाणी ट्रीटमेंटसाठी आपण आणू शकू. असा एक सर्वांगीण आराखडा आपण मंजूर करायसाठी करतोय. 6 नोव्हेंबरला जी आहे ती मुंबईमध्ये दिल्लीमध्ये बैठक झालेली होती. प्रथम दर्शनी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने याला मान्यता देण्याचं कबूल केलं आहे. आपण हा एक आंतरराष्ट्रीय दर्जाची जी यंत्रणा आहे, जी कन्सल्टन्सी आहे, त्यांना 8 कोटी रुपयाचा कॉन्ट्रॅक्ट देऊन आपण तो संपूर्ण प्लान तयार केलेला आहे. तो प्लान एकदा ऑलरेडी 6 तारखेला साहेबांच्या उपस्थितीमध्ये चर्चा झालेली आहे आणि आज त्याच्या टेक्निकल कमिटीची त्याची बैठक आहे आणि आज या आपल्या प्रस्तावाला केंद्र शासनाकडून मान्यता मिळण्याची संपूर्ण शक्यता आहे. आणि हा जसं त्यांच्याकडनं मान्यता होता बरोबर आपल्याकडे जो निधी उपलब्ध आहे त्या निधीमधून आपण इमिजिएटली जितक्या लवकर होऊ शकते तेवढ्या लवकर आपण या कामाला सुरुवात करणार आहे. आणि मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट याच्यातून सॉर्ट आउट होईल, इथल्या स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध होईल, इथल्या स्थानिक लोकांना या रेस्क्यू स्टेशनमध्ये आपल्याला इन्व्हॉल्व करून घेता येईल. एक रिक्रिएशन सेंटर आणि टायगर सफारी जी आज नागपूरला आहे तशा पद्धतीचं पुनश्च आपण टायगर कॅपिटल असल्यामुळे या ठिकाणी टायगर सफारी व्हावी ही आमदार महोदयाची वारंवार इच्छा होती, त्याच्यामुळे आपण तो पण एक कंपोनंट या ठिकाणी करतोय. अशा पद्धतीनं सर्वांगीण चंद्रपूरच्या विकासाला कारणीभूत ठरेल अशा प्रकारचा एक प्रकल्प Forest Development Corporation of Maharashtra यांच्या वतीने आम्ही तो तयार करतोय आणि सध्या या पोस्टवर मी मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून आहे आणि हा आपण लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।